सादर कविता ही जगातील सर्व शिक्षकांच्या चरणी अर्पण, त्यातील शब्द आणि शब्द सर्व त्यांच्या चरणी. कवितेचं नाव आहे सर. कळतच नाही सर मला काही लिहावं तुमच्यावरती, कळतच नाही सर मला काही लिहावं तुमच्यावरती. कार्यही तुमचे तेवढेच आणि तेवढीच आहे कीर्ती, तेवढीच आहे कीर्ती. तुम्ही नाही केलीत LLB कायद्याच्या जगातली कधी, तुम्ही नाही केलीत LLB कायद्याच्या जगातली कधी, पण जीवनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी, तुमची मात्र होती साधी. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून, तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावं म्हणून. थोडा मीही प्रयत्न केला सर, त्यात माझंही नाव यावं म्हणून, त्यात माझंही नाव यावं म्हणून. तुम्ही बोललेले शब्द न शब्द कट्यारीसारखे वार करत होते, तुम्ही बोललेले शब्द आणि शब्द कट्यारीसारखे वार करत होते, पण जीवनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्यही देत होते, लढण्याचे सामर्थ्यही देत होते. सर तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानतो, सर तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानतो. हरलोच आयुष्याच्या वाटेवर तर आठवून लढायला बसतो, आठवून लढायला बसतो. सर तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, सर तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षरच सापडेना सर मला तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत, तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत. तरी प्रयत्न सोडला नाही मी सर तुम्ही सांगितलं होतं म्हणून, तरी प्रयत्न सोडला नाही मी सर तुम्ही सांगितलं होतं म्हणून, पण तुमच्या या कवितेनं माझं आयुष्यच गेलं झिजून, माझं आयुष्यच गेलं झिजून. कविता आवडल्यास तुम्ही नक्कीच आपल्या शिक्षकांना पाठवा, शेअर करा. आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा.